सत्ताधारी पक्षाचे आमदार सत्य परिस्थिती मांडत आहे सांगत आहे ना तुम्हाला आमचं समर्थन आहे आता सत्ताधाऱ्यांच्या महोदय खरं जरी हा कर्करोग रुग्णालयाचा सुधारित प्रस्तावाचा विषय असला तरी अलीकडच्या काळामध्ये ससून रुग्णालय हे आता ड्रग यांचा अवैध गाडी म्हणजे अवैध काम करणाऱ्यांचं सुसाट कार पडवणाऱ्यांचा प्रोटेक्शनचं एक केंद्र झालं आहे मला विनंती आहे मंत्री महोदयांना या ससून विज्ञालय विद्या महाविद्यालयाला आपल्या रुग्णालयाला तुम्ही फाईव्ह स्टार करून टाका म्हणजे फाईव्ह स्टार केल्याबरोबर जेवढे ड्रग्ज माफी आहेत नाहीतरी आपण पाहिलं ते की अंबानीच्या अँटालिया प्रकरणातला माणकून माणूस कोण तिकडे होता त्याची कशी सेवा केली म्हणजे जो कोणी सगळ्यात मोठा गुन्हा करेल त्याला ससून रुग्णालय प्रोटेक्शन देतो जेवढा मोठा गुन्हा आणि जेवढ्या राजकीय लोकांचा वरदस्त असेल मंत्री महोदयांनी खाली बसून बोलू नये असे संकेत अध्यक्षांचे आहेत ते पाडतं की नाही आता पुन्हा पॉइंटेड प्रश्न असा आहे हे रुग्णालय ड्रग माफियांसाठी हे रुग्णालय गुन्हेगारांसाठी आपण फाईव्ह स्टार करणार आहात का हा माझा प्रश्न आहे फाईव्ह स्टार फॅसिलिटी आपण देणार आहात का कारण इथे रक्ताचे नमुने बदलण्यासाठी सुद्धा ते फाईव्ह स्टार केलं तर कोणालाही आतमध्ये प्रवेश करताना रिस्ट्रिक्शन आणता येईल बिन्हास्तपणे रक्ताचे नमुने बदल जातील बिन्हास्तपणे ससून रुग्णालयामधून ड्रग्जचा व्यापार सुरू होईल बिन्हास्तपणे गुन्हेगारांना तिकडे आराम करता येईल एअर कंडिशनमध्ये आणि सगळ्या सुविधा तिकडे उपलब्ध करता येईल म्हणून माझा प्रश्न आहे हे रुग्णालय आपण फाईव्ह स्टार कधी करणार आहात अध्यक्ष महोदय खरं आहे दुर्दैवानं दोन तीन घटना घडल्या त्यामुळे थोडंसं ससुर हॉस्पिटल हे बदनाम झालं परंतु मी सगळ्या सभागृहात अस्वस्थ करू शकतो इच्छितो वास्तविक यात्रे लक्षवेधी जर विचारली असती तर सविस्तर परानं आम्ही किती कठोर शासन त्याला दिलं आहे ते आलं असतं आम्ही कठोरात कठोर शासन दिलं आहे आता अशी घटना घडण्याची हिंमत मध्ये होणार नाही इतके कडक आम्ही आता निर्णय घेतलेले आहेत